नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही अंधारातच पावणे सहाला निघालो आहे आज. टॉर्च घेऊनच निघालो होतो. आणि लवकर निघण्याचं कारण असं की ह्या रस्त्यावर थोडासा साडेसात सात वाजले की मोठ्या मोठ्या गाड्या भरधाव वेगाने चालत असतात आणि त्याचा त्रास खूप होतो. रस्ता खूप छोटा आहे रोड, त्याच्यामुळे आम्ही जरा लवकर निघालो अंतर पार करण्यासाठी. अजून सूर्य उगवला नाही आहे, प्रभा फाकली आहे फक्त. सूर्योदय झाल्यावर खूप छान दिसेल. नर्मदे हर, हर हर नर्मदे. साडेसहा वाजताच गाड्या सुरू झाल्या आहेत. आता ह्या गाड्यांचा खूप त्रास होतो आहे रस्त्याने आणि रस्ता पण खूप घाणेरडा आहे.
आम्ही आता रस्ता क्रॉस केलाय. इथे आश्रम आहे. थोडंसं थांबतो, चहा वगैरे घेतो इथे, कारण बराच वेळ झाला. एक आम्हाला ह्या रामपुरीलाच काल संध्याकाळी थांबायला यायचं होतं मुक्कामी, पण तो आश्रम बरा दिसला तेव्हा आम्ही तिथेच थांबलो. रामपुरी सोमेश्वर महादेव मंदिर इथेच येणार होतो आम्ही रात्री. हे सूर्योदय झालाय, छान वातावरण. नर्मदे हर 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 नर्मदे नर्मदे हर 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 नर्मदे हर. भोलेनाथ
सोमनाथ.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर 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 नर्मदे नर्मदे हर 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 नर्मदे. आम्ही रात्री झुंबरखाली या ठिकाणी पंचमुखी हनुमान मंदिर होतं आणि आश्रम होता, तिथे मुक्कामी होतो. आम्हाला थोडंसं पुढे यायचं होतं रामपुरीला, पण आश्रम चांगला वाटला म्हणून आम्ही थोडंसं लवकरच थांबून घेतलं तिथे. आज सकाळी पावणे सहा वाजताच निघालो अंधारामध्ये. मगाशी आता रामपुरी हा आश्रम आला, तिथे चहा प्रसादीसाठी थोडं पाच मिनटं थांबलो होतो. आता निघालो. नर्मदे हर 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 नर्मदे. आज दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस. आज आमच्या परिक्रमेचा एकशे आठवा दिवस. आनंदात निघालोय, प्रसन्न वातावरण.
नर्मदे हर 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 नर्मदे. मगाशी रामपुरी इथे आश्रमामध्ये एक फॉरेनर परिक्रमावासी होती, तिला बघून छान वाटलं जरा वेगळं काहीतरी. आणि त्या आश्रमामध्ये दोघंजणं परिक्रमावासी ओट्यावरच झोपलेले होते, तर अजूनसुद्धा ब्लँकेट ब्लँकेट पांघरून झोपलेले होते. आणि बाकीचे परिक्रमावासी निघून गेले होते. तर तेथील महाराज काहीतरी बोलत होते की अजून उठले नाही म्हणून. त्यात आम्ही मागचे साडेतीन किलोमीटरचे लोकंसुद्धा तिथे पोहोचलो, तर हे झोपलेले. तेव्हा महाराजांना थोडासा राग आलेला होता. त्यांनी मोठं डमरू घेतलं, भलं मोठं होतं ते, आणि त्यांच्याजवळ गेले ओट्यावर आणि खूप वाजवलं त्यांच्याजवळ जाऊन मोठमोठ्यांनी, आणि त्यांचे डोक्यावरचे ब्लँकेट्स काढून टाकले. नर्मदे हर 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 नर्मदे. ते पटकन उठले आणि आपल्या बॅगा भरायला लागलेत. आम्ही इकडं निघून आलोत. नर्मदे हर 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 नर्मदे. खूप गाड्या रहदारी. नर्मदे हर. हे हनुमान मंदिर आहे. इथे जरा थोडंसं मी जाणार आहे दर्शनाला. नर्मदे हर हर. जय सियाराम, जय हनुमान.
नर्मदे हर. हे एक गाव येऊन गेलं आत्ता, छोटं गाव. याचं नाव बेडिया खाल आहे. आम्ही ते चहा शोधत होतो, पण अजून दुकान उघडलेलीच नाही आहे. आणि आज सकाळी खूप थंडी होती, नेहमीपेक्षा जास्तच थंडी होती आज. चालताना सुद्धा खूप जाणवत होती. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता छनेरा गाव गेलंय, तिथे आश्रम होता, पण आमची थांबण्याची वेळ झालेली नाही आहे. साडेदहाच झाले आत्ताशी, म्हणून आम्ही आता पुढे निघालेलो आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता पुढे सहा किलोमीटरवर चार खेडा गाव आहे, तिथे आम्ही निघालेलो आहोत. सावली आहे छान. आणि आमची विश्रांतीची जेव्हा वेळ असेल बारा वाजताची वाजताची त्यावेळेस आम्ही बरोबर तिथे पोहोचू त्या वेळामध्ये. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. आम्ही आता ह्या चौकामध्ये उभे आहोत. हे चार खेड्याला पुढे जायचं आहे, कारण इथे दिलेलं आहे मुंदीला जाणार आम्ही. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. इकडे रेल्वेचा मार्ग आहे. चार खेडा आश्रम पाच किलोमीटर, मांडला सतरा, संत सिंगाजी महा आश्रम अठ्ठावीस किलोमीटर आणि ओंकारेश्वर धाम नव्वद किलोमीटर. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
रती कामदेवाला घेऊन त्या ठिकाणी गेले आणि गोदावरीच्या काठावर तिने तपश्चर्या केली. शंभर वर्षाची तपश्चर्या पूर्ण झाली आणि तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर महाराज गणपती बाप्पा प्रत्यक्ष प्रगट झाले. आणि गणपती बाप्पा प्रगट झाल्यानंतर रतीने स्वतःच्या अंतःकरणाची व्यथा सांगितली.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
हा महाराज, आपण कुठले आहात?
अ, अहिल्यानगर तालुका पाथर्डी जिल्हा अहमदनगर.
अहमदनगरचे. अच्छा अच्छा, अहिल्यानगरचे. तर मला हे तुमचं खूप आवडलं की तुम्ही सायकलवर परिक्रमा करतात, पण तुम्ही पूर्ण चालतायत.
चालतोय, पायी चालतोय.
हो, फक्त सामान.
एक साईडचा पायडल सुद्धा नाहीये सायकलला.
हो,
अलीकडच्या साईडला, इकडच्या साईडचं या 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 साईडचा पायडल पण नाही.
अगदी बरोबर. हां, हो, फक्त तुम्ही सामानासाठी अ, सायकल वापरताय.
हो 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 हो
आणि हे जे तुम्ही सगळं अध्यात्माचं ऐकतच चालतात, हे पण मला विशेष वाटलं.
हो हो
दुसरी कुठलीही गप्पा नाही, चर्चा नाही, फक्त तुम्ही तुमची साधना चालू आहे रस्त्याने.
नाही नाही. हो हो बरोबर आहे.
हो, तर का काय नेमकं काय काय ऐकता तुम्ही त्याच्यामध्ये?
मी याच्यामध्ये पहिलं सुरुवातीला पहिल्या परिक्रमेमध्ये मैयाची हिंदी भजनं ऐकायचो, शिवजीची हिंदी भज म्हणजे शंकराची हिंदी भजनं ऐकायचो किंवा हनुमानजीची हिंदी भजनं ऐकायचो, रामप्रभूची हिंदी भजनं ऐकायचो.
हं. असं. हो.
इकडच्या लोकांना ऐकून ते खूप आनंद वाटायचा, परंतु मला त्याच्यात फारसा असा काही रहस्य वाटत नव्हता की कारण भजनामध्ये सारखे शब्द त्यामध्ये नसतात, संगीत पण असतं आणि संगीतामध्ये काही क्षण आवाज म्हणजे संगीताचे ध्वनी कानावर पडल्यानंतर लोकांचा संभ्रम होऊ नये की हे नेमकं भजनं ऐकतात की फिल्मी गाणे ऐकतात, एक भाव.
हो. हं. हो. हो, आणि थोडा वेळ पण जात जातो म्युझिकमध्ये.
आणि दुसरी गोष्ट की त्याच्यामधून फारसे भक्ती किंवा ज्ञानाचा हा प्रकार मला काही दिसेना.
हं.
म्हणून मनात आलं की आपण हेच जर भागवत कथा ऐकली किंवा रामकथा ऐकली किंवा शिवकथा ऐकली, शिव श्रीमद भागवत कथा ऐकली, गणेश पुराण ऐकलं तर ते आणखीन चांगलं होईल.
हो. हो. हं.
पण त्यातली त्यात आपली टंग लँग्वेज आणि मातृभाषा मराठी असल्यामुळं आपण ते मराठीतून ऐकावं म्हणून सुरुवातीला मी रामराव महाराज ढोक यांचं रामकथा ऐकली, मराठीतूनच ऐकतोय.
हं. हां. हं. असं. असं.
त्याच्यानंतर केशव महाराज उखळीकर यांची भागवत पत्नीसह त्यांनी पायी परिक्रमा पूर्ण केली.
सह असं.
अशा महात्म्यांची म्हणजे महाराजांची मी रामकथा ऐकली.
अरे वा.
त्यानंतर श्रीमद भागवत कथा ऐकली, शिवपुराण ऐकलं, श्रीमद देवी भागवत कथा ऐकली आणि आता गणेश पुराण त्यांचंच ऐकतो. हे सगळं जे काय ऐकलंय ते आतापर्यंत मी म्हणजे डॉक्टर विकासानंद महाराज मिसाळ, चास, अहिल्यानगरच त्यांना जिल्हा आहे, चास कामरगाव म्हणून गाव आहे.
अरे वा वा वा. असं.
खूप महात्मे महान आहेत की खूपच खूप म्हणजे वर्णनच करू शकत नाही त्यांचं.
असं. ठीक आहे, ठीक आहे. महाराज, आपला मूळचा व्यवसाय काय आहे?
मी डॉक्टर बाळकृष्ण पाखरे.
हो. अरे वा.
तसा म्हणजे पंडित ॲक्सिडेंट हॉस्पिटलला मी कॅज्युअल्टी इन्चार्ज अपघात विभागाचा प्रमुख म्हणून साडेनऊ वर्ष का काम केलं आहे.
असं.
म्हणूनच मी हेल्मेट वापरतोय की ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहे.
अगदी. हं.
रोडवर चालायचं म्हणजे तुम्ही पायी चालत असले काय, सायकलवर बसले काय किंवा फोर व्हीलरवर चालले काय, पर्पज एकच आहे.
अगदी.
छोट्या वाहनाला मोठाले वाहनावाले थोडंसं साईडला दाबतात आणि ती जास्त रिस्क नको म्हणून मी हेल्मेट वगैरे वापरतो.
हो. बरोबर.
त्या अगोदर मी नागरे ॲक्सिडेंट हॉस्पिटलला साडे अकरा वर्ष आर एम ओ म्हणजे डॉक्टर ह्या पदावर काम केलं.
हं. हं.
त्या अगोदर मी सुरुवातीला माझा दवाखाना चाकण आणि मोशी याच्या दरम्यान असणारं कुरुळी गाव आणि कुरुळी ते
असं.
पासून पश्चिम
येळवंडेचं निघोजे म्हणून असं म्हणलं जातं, तिथं माझा स्वतःचा सुरुवातीला दवाखाना होता.
अच्छा.
म्हणजे मूळ व्यवसायाने मी डॉक्टर आहे.
आपला आपण डॉक्टर आहात, मूळ व्यवसाय.
हो,
आणि एवढे थोर मोठी व्यक्ती ही परिक्रमा करते, खूप छान वाटतंय.
ही मैयाची कृपा आहे, माझं काही नाही आणि सद्गुरू सद्गुरूचे आशीर्वाद आहेत.
आणि मैया. अगदी, अगदी, अगदी. हो.
एवढंच नाही तर माझ्या हातून माऊलीचं चरित्रही लिहून झालेले आहे. ज्ञानेश्वर माऊलीचे आई वडील विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता यांच्या जन्मापासून तर देहांत प्रायचित्तापर्यंत, तर निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांच्या जन्मापासून तर समाधी काळापर्यंत असं पूर्णपणे चरित्र लिहिलेलं तर आहेच आहे.
हं.
पण ह्या ग्रंथाचं प्रकाशनही एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पाच महाराज शास्त्री सानप यांच्या हस्ते भगवानगडावर ह्या ग्रंथाचं प्रकाशन
रोजी
अरे वा वा वा.
प्रकाशनही पहिल्या आवृत्तीचं केलेलं आहे.
समाज प्रबोधन
पर काव्याचं एक मी छोटंसं पुस्तक लिहिलंय, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अकरा काव्य आहेत.
असं.
आहे विसरू नका तुम्ही आईबापाला.
त्या
दुसरं काव्य आहे थांबवा तुम्ही स्त्रीभ्रूण हत्येला. तिसरं काव्य आहे थांबवा तुम्ही गोमातेच्या हत्येला. चौथं काव्य आहे बळी पडू नका हुंडा देण्या घेण्याला. पाचवं काव्य आहे बळी पडू नका दारू पिण्याला. सहावं काव्य आहे ह्या एडसग्रस्तांना. सातवं काव्य आहे घाबरू नका तुम्ही रक्तदान करण्याला. आठवं काव्य आहे सांभाळा तुम्ही आपल्या आरोग्याला. नववं काव्य आहे थांबवा तुम्ही मोबाईलच्या अतिरेक वापराला. आणि दहाव अकरावं काव्य आहे चला जाऊ आपण हरिओम बालगृहाला भेटायला.
चे काव्य
अरे वा.
तर ह्या समाज प्रबोधन काव्याचाही एक संच करून दोन हजार एकोणीसलाच नामदेव महाराज शास्त्री सानप, न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री सानप यांच्या हस्तेच भगवानगड तालुका पाथर्डी या ठिकाणी या ग्रंथाचं प्रकाशनही केलं.
जी. हं.
आणि त्याच ग्रंथाला नाव डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री सानप यांनी ज्ञानगंगा काव्यमाला हे असं नाव दिलं. हीच माझी जीवनाची कमाई आहे.
अगदी.
हाच मला असणारा सद्गुरूचा आशीर्वाद आहे. म्हणून अशा असणाऱ्या सद्गुरूचे मी जीवनात कधीही उपकार फेडू शकत नाही.
हम्म.
एवढीच म्हणजे ह्या ऋणातून मुक्त होण्याकरता मी बोलू शकतो, यापेक्षा वेगळं काही नाही.
आपण परिक्रमा कधी उठवली, कोणत्या महिन्यामध्ये?
तेरा नोव्हेंबर दोन हजार पाचला, आपलं सॉरी दोन हजार चोवीसला, तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
चोवीसला. हां, तेरा नोव्हेंबरला. अच्छा, छान. मग तुम्ही तसं खूप व्यवस्थित आलात, बरीच परिक्रमा तुम्ही पार पाडली लवकर.
हो हो.
छान, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आम्ही इथे दुपारची भोजन प्रसादी घेतली. इथं दोन विहिरी होत्या, पलीकडे कपडे धुतले विहिरीला, ह्या विहिरीमध्ये. आणि ही विहीर पिण्याच्या पाण्याची आहे. या मैयाने स्वयंपाक बनवला होता. आता आम्ही निघालोय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. ह्या गावाचं नाव चारखेडा असं होतं. आता सव्वा दोन झालेत, आम्ही आता निघालो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे बॅकवॉटर आहे पुनासा डॅमचं.
अपन क्या करेंगे, चार किलोमीटर वो रुकेंगे, वहाँ वापिस डिस्कस करेंगे उसके शॉर्टकट का कैसा रास्ता है, कि कच्चा ज्यादा नहीं, आगे रास्ता है थोड़ा।
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता पाच वाजून एक्कावन्न मिनटं झालेली आहेत आणि मांडला हे दोन किलोमीटरवर आहे. आमचं बहुतेक मांडला येथेच मुक्काम असणार आहे आश्रमामध्ये. नर्मदे हर, हर हर नर्मदे. मगाशी चहा प्रसादी झाली आमची आणि परत निघालोय.
नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या बाबाजींनी आवाज दिलाय चहा प्रसादीसाठी बहुतेक, तर आम्ही इकडे वळालोय रोड सोडून. नर्मदे हर, <laughs> नर्मदे हर.
ये है कि हम लोग परमहंस आश्रम अनुसुईया चित्रकूट से हैं।
जी.
वहाँ पे एक स्थान है जंगल के अंदर, बहुत छोटी सी गुफा है जिसे बंदर चूही कहते हैं।
अच्छा. अच्छा.
तो बंदर चूही गुफा को कहा जाता है किसी समय में सुग्रीव की तपस्थली रही है।
हाँ, ओ
तो हमारे गुरुदेव उसी में रहे।
अच्छा,
आ, उस समय तो वहाँ कुछ खाने पीने को भी नहीं था, बेल पत्र और तेंदू के फल यही सब मिलता था।
बिल्कुल
जो है करीब दस साल के बाद लोगों को पता चला कि यहाँ कोई बाबा लोग भी रहते हैं।
जी.
अकस्मात कुछ दस्यु प्रभावित क्षेत्र था, कुछ पी एस सी वाले काम के लिए गए हुए थे।
यहाँ आश्रम बन रहा है क्या फिर?
हाँ हाँ, यहाँ आश्रम बन रहा है अब क्योंकि
जी जी जी. अगले साल तो हो जाएगा परिक्रमावासी के लिए तैयार.
हाँ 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 हाँ, मई से तैयार हो जाएगा जो है।
जी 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 जी,
रामाश्रय आश्रम नाम से है, नेट पे डालेंगे जो है तो नेट से आ जाएगा जो है।
बिल्कुल बिल्कुल.
हाँ, गूगल में पड़ा हुआ है तो रामाश्रय आश्रम नाम।
अच्छी सेवा दे रहे हैं आप.
यहाँ भोजन की व्यवस्था, रुकने की व्यवस्था, सारी व्यवस्था है, सदाव्रत चलेगा।
जी जी.
हाँ, नर्मदे।
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता मांडला एक किलोमीटर राहिलेला आहे. मगाशी वानरांना खाण्यासाठी टाकत होते आणि तो पॉइंटच दिसतो वानरांना खाण्यासाठी टाकण्याचा, कारण तिथे बऱ्याच गाड्या उभ्या होत्या आणि माझ्याजवळ मुरमुरे शिल्लक होते. मी मैयामध्ये माशांना टाकण्यासाठी घेतलेले. नर्मदे हर, नर्मदे. पुणे, पुणे महाराष्ट्र. जी, नर्मदे हर. मग मी ते मुरमुरे टाकलेत वानरांना. नर्मदे हर, हर हर नर्मदे.